नमस्कार मित्रांनो, मराठी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो मित्रांनो. मित्रांनो, माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहणार आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भातली एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे मित्रांनो. मित्रांनो, स्त्री महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगण्यात आलेले मित्रांनो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी राज्यातील मंत्रिमंडळाने 3690 कोटी रुपयाच्या निधीस मान्यता दिलेली मित्रांनो. आणि भरपूर साऱ्या लाभार्थ्यांना अपेक्षा होती मित्रांनो की या महिन्यातील म्हणजेच जानेवारी महिन्यातील हप्ता हा कधी पडणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, त्यांनी सांगण्यात आलेले आहे की 26 जानेवारी 2025पर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा करण्यात येणार आहे मित्रांनो. म्हणजे जे कोणी लाभार्थी असतील त्या सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 26 जानेवारीपर्यंत हा हप्ता जमा करण्यात येणार आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे 20 जानेवारीपासून हा हप्ता सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात होणार आहे मित्रांनो. तर 20 तारखेपासून सर्व ज्या कोणी लाभार्थी असतील त्यांच्या सर्व बँक खात्यामध्ये हे हप्ता जमा करण्यात येणार मित्रांनो. तर अशी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती मित्रांनो, ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. असेच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत राहणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.